म्युकर मायकोसिस आजाराबद्दल जनजागृती तसेच कोरोना विषाणू संसर्ग रोखण्यासाठी आणि प्रतिबंधात्मक उपाययोजनांमध्ये सातत्य ठेवण्यासाठी आता गाव स्तरावर चेकलिस्टद्वारे आरोग्य व दक्षता समितीमार्फत आढावा घेण्यात येणार आहे. कोरोना विषाणू संसर्ग तोडण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजनांमध्ये सातत्य ठेवणे आवश्यक आहे. त्यासाठी गाव स्तरावर आरोग्य व दक्षता समितीची स्थापना करण्यात आली आहे. या समितीमार्फत गावातील कोरोना विषाणूबाबतच्या करावयाच्या उपाययोजना याबाबत केंद्र शासन, सार्वजनिक आरोग्य विभागांकडून प्राप्त झालेल्या चेकलिस्टनुसार दर पंधरवाडी ग्रामपंचायतमार्फत आढावा घेणार आहे. यासोबतच कोरोना आजारानंतर आता म्युकर मायकोसिस आजाराची लक्षणे आढळून येत असल्याचे निदर्शनास येत आहे. यासाठी गाव स्तरावर म्युकर मायकोसिस आजाराची लक्षण आणि उपचाराबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात येणार आहे. तसेच जनजागृतीसाठी माहितीपत्रक आणि चेकलिस्ट 59 मुद्द्याबाबतची चेकलिस्ट पुरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर कोरोना आणि म्युकर मायकोसिस बाबतची चेकलिस्ट 59 प्रश्नांची माहिती गुगल शीटद्वारे ऑनलाईन स्वरूपात भरण्यात येणार आहे. तसेच ग्रामसेवक यांनी आपल्या गावातील कोरोनाविषयक अद्ययावत माहिती संबंधित सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्याशी चर्चा करून विस्तार अधिकारी यांच्यामार्फत गटविकास अधिकारी यांनी पंचायत विभागाकडे गुगल ड्राईव्ह लिंकवर दर 15 दिवसांनी अद्ययावत करावयाची आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी दिली आहे.
59 पॉईंट चेकलिस्ट एक निर्गमित झालेला आहे. प्रत्येक ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचे सदस्य त्यांना आम्ही दिलेला आहे. याच्यामध्ये सर्वेलन्सच्या संदर्भात, आयसोलेशन, क्वारंटाईन, वॅक्सिनेशन आणि इतर स्वच्छता संदर्भात सर्व गोष्टी तिथे उल्लेख आहे, जेणेकरून ग्राम दक्षता समिती जो आहे त्यांना प्रत्येक गोष्टीबद्दल माहिती पडेल आणि ग्रामसेवकांना पण आम्ही गुगल फॉर्मच्या माध्यमातून सर्व माहिती गोळा करून त्यांना दरवेळी त्यांच्यामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी एक मोहीम आम्ही आता राबवतोय 59 पॉईंट चेकलिस्टच्या माध्यमातून. आता काय आहे, तिसरी लाट कंटेन करण्यासाठी गाव पातळीवर पूर्ण कंटेन करणे फार महत्त्वपूर्ण आहे. म्हणून जेवढे जेवढे आमचे ग्रामसेवक आहेत, सरपंच आहेत, यांची भूमिका फारच महत्त्वपूर्ण आहे. तर त्या स्तरावर काय काय करता येईल हे कंटिन्युअसली सातत्याने आम्ही प्रयत्न करतोय की तिथे जनजागृती करणे, बॅनरच्या माध्यमातून मोहीम राबवणे, याच्यावरती आमचं जास्त फोकस आहे. आता आपण करीबन 150 गाव आहे पूर्ण Amravati जिल्ह्यामध्ये 1650 पैकी, जिथे एक पण केस आढळला नाही. तर याचा अर्थ आहे की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी कंट्रोल केलेला आहे. पुढे पण अशा पद्धतीने कंट्रोल करायचे आहे आणि गाव पातळीवर कंट्रोल करायचं आहे, तर याच्यासाठी आमचं नियोजन चालू आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.